रस्ते म्हणजे वाहिनी आहे, तिथून त्यांना 1 किलोमीटर जायला डोक्यावर घेऊन जायचं म्हणलं तर एक तास तरी लागेल ना. आणि हे रस्ता असेल तर किती 2 मिनिट, 1 किंवा 2 मिनिट. ह्या इतका त्रास ते शेतकऱ्याचा त्या रस्त्यामुळं कमी होत आहे. इतकं काम, खूप चांगलं काम त्यांनी केलं. त्यांचे पैसे मिळत राहतात शेतकरी. आता मी 3 दिवस मुक्काम तिथं गेला. तो तुमचं निकम साहेब, हां, मी ॲक्च्युली ते गाणे वगैरे ते मंदिरात बसून 12-12 वाजेपर्यंत गाणे ऐकले, त्यांचे कलगीतुरा ऐकला आणि ग्रामपंचायतीमध्ये झोपलो आम्ही सगळेजण मिळून. त्यांनी आम्हाला खूप, आम्ही जे मुक्कामाला गेलो होतो, आम्हाला जीव खाऊ घातलं त्यांनी. इतके चांगले प्रेमळ माणसं आहेत. त्या प्रेमळ माणसासाठी एकदा जोरदार टाळ्या नादरपूर. जिल्ह्यात आणतोच आणतो, जिल्ह्यात आहेत आता पुरस्कार त्यांना मिळाले, पण महाराष्ट्रामधला नंबर 1चा पुरस्कार तुमच्या माझ्या सगळ्याच्या मदतीने आपण नादरपूरला, आपण नादरपूरचं आपण असं जे म्हणतो होतो, चला राळेगण सिद्धीला, चला इकडं, चला पोपटराव पवार साहेबांच्या तिकडं, तर आता आपल्याला हे सगळे दैवत हे आपल्याला आपल्या तालुक्यात तयार करायचं आहे. नादरपूर एक सॅम्पल आहे, तर नादरपूरप्रमाणेच बाकी बऱ्याच ठिकाणी आपण अशाच पद्धतीने काम करणार आहोत. मी फक्त एवढंच नादरपूरसाठीच बोललो, बाकीचा आणखी कार्यक्रम आहे, संपलेला नाही आहे. तर सर्वांचे धन्यवाद. परत एकदा नादरपूरसाठी जोरदार टाळ्या. Thank you, thank you, thank you. विशेष म्हणजे सगळे तालुका अधिकारी, डेप्युटी इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर सगळे आम्ही मुक्कामाला होतो 10-12 जण तिथं. आता तुमच्या नियोजनाप्रमाणे.